जय भीम आजी.
हा जय भीम.
अच्छा, तुमचं नाव काय आजी?
लक्ष्मी हरिभाऊ रणके.
अच्छा अच्छा. तुम्ही तुमचं वय आता?
ऐंशी वय असेल व.
ऐंशी. आम्हाला असं माहीत पडलं की तुम्ही बाबासाहेबाला बघितलेलं आहे. तुम्ही
बाबासाहेबाला बघितलं.
त्या काही अ, अनुभव काय होता तुमचा?
परत या ते देव आज्ञा झाले ना बाबासाहेब, परत येणार होते देव रोडला, तर देव आज्ञा झाले.
बाबासाहेब बघितल्यानंतर काय वाटलं तुम्हाला? हां हां. अच्छा अच्छा. ओके.
बाय बाय लय लोकांनी रडून असे पेपर भिजत होते आणि वाचत होते व लय बाबासाहेबांना लय रडत होती लोक आपली.
हां हां. अच्छा. आणि देहू रोडला तुम्ही जर प्रथम बाबासाहेबाला बघितलं होतं, बाबासाहेबांसोबत कोण कोण होतं त्यावेळेस?
त्यांची माई साहेब होती, त्यांनी बायको बामणी नाही केली का बाबासाहेबांनी?
अच्छा. हा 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 हा.
मग तिला आम्ही माई साहेब म्हणायचो.
अच्छा अच्छा.
हा
आणि त्यावेळेस काय म्हणजे क- तिथे देहू रोडला काय म्हणजे बुद्ध मूर्ती बसवली का बाबासाहेबांनी?
हा मुद मूर्ती बाबासाहेबाच्याच हातने ती बसलेली बघा.
अच्छा, त्यावेळेस काय गर्दी होती?
अहो बाई लय गर्दी आपल्या लोकांची. आता मावळपर्यंत लांबच्या तिकडून लोक आलेले होते सगळे.
हा हा. हम्म हम्म.
हा दुसऱ्या लोकांना आतमध्ये जाऊ देत नव्हते, नव्हते देत जाऊ देत लोक.
हा हा. हम्म हम्म. ते देहू रोडला जेव्हा बाबासाहेब आले होते त्यावेळेस बाबासाहेब दुरून बघितले की जवळून बघितले होते?
हा नाही, जवळून ब- लांबून असं इतक्यावरच बघितली.
अच्छा अच्छा.
इतक्यावर बाबासाहेबांनी मूर्ती बसवली आणि इतक्यावर हातात काठी होती आणि त्यांना गुडघी रोग होता.
हा हा. अच्छा, म्हणजे हा. हा हा.
बाबासाहेब लय थकले होते.
लई थकले होते.
एवढं बघितलं.
आणि बाबासाहेब जेव्हा गेले तेव्हा अं, आपल्या अनुयायांची काय परिस्थिती झाली, ती काय काय होत?
बाई लोक धडा धडा रडत होती.
हम्म हम्म.
ते पेपर छापायचे, कसं व्हायचं, गेले बाबासाहेब ते.
हम्म हम्म.
आणि भैया साहेबाला बघितला, त्यांचा पुतण्याला बघितला, त्यांच्या मुलाला बघितला,
पुतण्या. अच्छा अच्छा, भैया साहेब म्हणजे त्यांचा मुलगा.
हा मुलगा.
हा हा.
आणि मुकुंदराव त्यांचा पुतण्या होता.
हा हा.
हा तर त्या ढोकळे मास्तर होते ना, ते वळलेला राहत होते.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तर त्यांनी गावावर इंग्रजी कौलाचं घर बांधलं होते.
अच्छा.
तर त्यांच्या घरचा सारखं परिचय होतं.
हा हा.
तर त्यांनी काय केलं, मला मुलगी म्हणून मानली होती ना, मला सगळे ते बघायला तिकडे मिळाले आमच्या गावात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
हा जाऊन ज्याला सभा केली मुकिंदरावनी.
हा हा.
हा ते अटकनी गेले.
आणि जेव्हा बाबासाहेबांनी बुद्ध धम्माची दीक्षा घेतली होती नागपूरला, त्यावेळेस काय परिस्थिती, पुण्यातून किती लोक गेले होते पुण्यातून काय अ, अच्छा.
बरेच लोक गेलते. आम्ही दीक्षा धर्मदीक्षा कुठं घेतली?
हा.
तळेगावच्या काच कारखान्याला घेतली.
अच्छा अच्छा.
हा
आणि तुमचं जेव्हा लग्न झालं त्यावेळेस म्हणजे बौद्ध पद्धतीने झालं होतं की कसं?
नाही नाही, बुद्ध पद्धतीनेच आम्ही लग्न केलं.
अच्छा अच्छा.
आमचा सासरा काय म्हणे, काय मुलगा बांधून माझ्या लेकाचं लग्न करायचं असं.
हा हा. हा हा. हम्म
माझा बाप म्हणला, माझ्या सात जणी लेकी कोण करणार?
हम्म हम्म.
काय म्हणला, मी बुधाचंच लग्न करत.
अच्छा.
उचल मग तुझी पेटीन जाऊ ना पुण्याला. त्याला इथं मावळणीला दिली, माझी मावळण होती.
हा हा. हम्म हम्म.
आणि जेव्हा बाबासाहेबांनी बुद्ध धम्माची दीक्षा घेतली तर प्रत्येक ठिकाणी दीक्षेचे कार्यक्रम होत होते का त्यानंतर?
हा हा. त्या गाऊन त्यांना सभा व्हायच्या, खेड्यापाड्यात जलसे व्हायचे.
हम्म हम्म.
आणि हे पण हलाल खाऊ नका, हलाल खा, मुर्दार खाऊ नका, यांच्या गुलामगिरी करू नका, असे जलसे काढले होते.
हा हा. हा हा. अच्छा, त्यावेळेस प्रत्येक गावात होत होते.
हा हा. आज खेड्यापाड्यात.
आणि बरोबर बरोबर.
हा, ते आठवण.
आणि त्यामुळे अजून तो प्रचार मोठ्या प्रमाणात होत होता आणि बुद्ध धर्माबद्दल माहिती भेटत होती बुद्धाबद्दल.
हा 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 हा
अच्छा अच्छा, छान वाटलं आजी तुम्हाला बोलून.
हा
आणि बाबासाहेबाला बघितलं म्हटलं की अजून आम्हाला वाटलं की बाबासाहेब नेमके कसे दिसत असेल. बाबासाहेबाला बघितल्यानंतर ज्यांनी डोळे भरून ज्या डोळ्यात असं साठवून घेतलं बाबासाहेबाला, ही काही गोष्ट छोटी नव्हती त्यावेळेस.
हा. मी जेवण मी जवान होते तेव्हा, पंधरा वर्षाची होती ताई.
हो हो. हम्म हम्म.
आणि देव रोडला एक वामन कर्डकराचं गाणं होतं, वामन वामन कर्डकर.
कुठलं गाणं? गाणं गाण्याचं बोल आठवते का?
तिला काय म्हणला, मी हे गाणं ऐकलं होतं, तिच्यावर गाणं जोडलं होतं बाबासाहेबाच्या बायकोवर.
हा हा हा. गाण्याचे बोल सांगू शकाल?
हा, इशारे नागिनी काही केलं घात आमचा बाबासाहेबाचा, तर तिने नाही केला, पण अशा आपण त्यांनी रचना रचल्या.
बोला. हा हा. अच्छा. हा हा. अच्छा अच्छा.
हा
त्यावेळेस ही अफवा पसरली होती काही गोष्टीची, बरोबर, किंवा अं, बाबासाहेबाला मारलं गेलं वगैरे असं.
हा हा हा. ती म्हणे हा मारला गेलो, बरोबर.
नाही, पण आता तुम्ही जे सांगत आहात बाबासाहेब जेव्हा देहू रोडला आले होते त्यावेळेस ते खूप थकलेले होते असं तुम्ही म्हणता.
हा हा, नाही नाही, थकले होते.
हा हा हा.
आपल्यासाठी ते झिजले बाबासाहेब, आपल्या आपल्या जनतेसाठी बाबासाहेब झिजले.
हो हो बरोबर. हो हो बरोबर.
सगळे देश बघितले बाबासाहेबांनी, युनायटेड देश बघितला.
हम्म हम्म. बरोबर.
बाबासाहेब वकील बॅरिस्टर झाले तेव्हा बाबासाहेबांचं लग्न झालं रमाबाई संग.
हो हो. बरोबर.
हा, मग त्यांनी पण लय हाल काढले, हे काढले. रमाबाई गेल्याच्या नंतर नेहरूनी आणि गांधींनी हे म्हणले, बाबासाहेब तुम्ही लग्न करा.
हम्म हम्म.
मला मी कुणाशी लग्न करू, मला सगळे बाबा म्हणतात, मी आमच्या जातीशी लग्न करू शकणार नाही, मी सगळ्यांचा बाबा आहे असं म्हणले.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर बरोबर.
तर म्हण मग ती बामणीन बायको गाठून दिली त्यांनी. ती डॉक्टर होती, शिकलेली होती, ती पण डॉक्टर होती.
हम्म हम्म. हो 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 बरोबर.
हा हा हा.
सविता कबीर नाव होत त्यांचं.
तिथं
हो हो हो.
आता हे प्रकाश आंबेडकर हे त्यांचे नातू आहेत.
हो हो हो.
प्रकाश आंबेडकर, शंकरा काय ते शंकर आंबेडकर, चैत्यभूमी मुंबईला केवढे बाबासाहेब.
हम्म, बरं. हम्म हम्म हम्म. आणि त्यावेळेस जे आपले शाहीर अ, जे गायक होते, गायकांचे नाव माहिती आहे तुम्हाला? वामनदादा कर्डक, अजून अजून अजून
हा हा. अजून हे इथं आता गोविंद मसाळकर हे.
हा हा. अच्छा. त्यावेळेस काही गाणे तुम्ही पण कधी काही लिहिलं का गाणं? काय मग बोलले होते त्यावेळेस तुम्ही कधी?
मी काय बाई गाणं नाही बोलले नाही, आपलं बघायचं.
<laughs> नाही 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 नाही. अच्छा अच्छा.
आता माझ्या माहेराला सुद्धा बुद्धाचं मंदिर यांनी दिलंय, गरम पंचायतीच्या लोकांनी आहे ना.
हम्म हम्म. अच्छा अच्छा. आणि त्यावेळेस म्हणजे न समाजाची स्थिती कशी होती? लोक शिकत होते का कसं? त्यानंतर बाबासाहेब गेल्यानंतर किंवा परत अजून झगडावं लागलं बऱ्याच परिस्थितीला?
आमच्या आमच्या टायमाला शाळा नव्हती, मी शिकले नाही आम्ही.
हम्म हम्म. हा हा.
हा हा ती आठ नाही वाजल्या शेतात काम करायचं आणि घरी येऊन आपलं झोपायचं.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
पहिलीची आई वडील कसे होते की मुलगी बाहेर जायची नाही.
हम्म हम्म.
हा, आम्हाला बाहेरचं हवामान माहिती पडलं नाही असं.
हा, माहीत नव्हतं. हम्म.
आता कसं आपण सोडतो मुलींना शिक्षणाला पुढं कशाला, नाही नाही.
बरोबर. हम्म हम्म.
हा हा अशी मुलगी बाहेर जायची नाही आमच्या काळात नाही.
हम्म हम्म. बरोबर. पण आता शि- शिक्षणाचे दार सगळ्यांना ओपन झालेत आणि संविधानामुळे बरेच अधिकार मिळालेत आणि आपण आता शिकत आहोत.
हा हा मग. आणि आमच्या गावाला शाळा नव्हती.
हा हा.
आता बघा कसल्या शाळा आहेत, कॉलेज आहेत, पोटातल्या पोरांच्या शाळा काढल्यात.
हो हो, बरोबर. बरोबर बरोबर.
पण आमच्या नाही ना काय, आम्ही शिकलो असतो ना तर काही वाचलं असतं, लिहिलं असतं, पण नाही.
हम्म. बरोबर.
पहिलीच्या ह्याच्यामध्ये होतं तेव्हा ते आमच्या इथं मर्यायचं देऊळ असायचं, त्या देवळात शाळा भरायची, मास्तर पळपळ जायचे, खेडेगावी कोण राहते.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म.
हा,
बरोबर. आणि आता समाजाची स्थिती आहे किंवा आता बरेच लोक शिकत आहे, सगळ्या गोष्टी मिळत आहे, ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळेच मिळत आहे असं मला.
बाबासाहेबांमुळे. हा,
हो. अजून काही बोलायचं आजी?
आता काय
नाही ना? ठीक आहे. ठीक आहे. छान वाटलं बोलून. बाबासाहेबांचा अनुभव तुम्ही आम्हाला कथन केला, ते ऐकून आम्हाला सुद्धा भारून आलं.
हा
ठीक. जय भीम आजी, छान वाटलं.
हा
जय भीम, जय भीम, जय भीम.
हा, ये ये.
<laughs>